छत्रपती संभाजीनगरमध्ये देशाचे गृहमंत्री अमित शहा हे आगामी निवडणुकांमध्ये महायुतीला बळकट करण्यासाठी येत आहेत. मातोश्रीवर देखील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची बैठक झाली असून या बैठकीनंतर मुस्लिम उमेदवाराला उमेदवारी दिली जाऊ शकते अशी दाट चर्चा आता सुरू झाली आहे. बैठकीमध्ये काय चर्चा झाली या संदर्भात dr shoeb hashmi यांच्यासोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी सचिन बडे यांनी, पाहूयात.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यभरामध्ये सर्व पक्ष जोरदार तयारी करतायत आणि जागा वाटपासंदर्भामध्ये सुद्धा मोठे निर्णय होण्याची शक्यता वर्तवली जाते, कारण छत्रपती संभाजीनगर या मतदारसंघासाठी सुद्धा प्रयत्न केले जात आहेत आणि आज देशाचे गृहमंत्री अमित शहा दौऱ्यावर आहेत आणि या ठिकाणी तीनही पक्षांना किती जागा दिल्या जाऊ शकतात यावर चर्चा केली जाऊ शकते. तर दुसरीकडे मातोश्रीवर सुद्धा बैठक झालेली आहे. आपल्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे महत्त्वाचे प्रमुख नेते सुद्धा आपल्यासोबत आहेत, जाणून घेऊयात. डॉक्टर साहेब, काय सांगाल, मातोश्रीवर सुद्धा एक बैठक झाली आणि त्यानंतर संभाजीनगर म्हणजे छत्रपती संभाजीनगरात बैठक होतीये, तुमची काय प्रतिक्रिया आहे? जागा वाटपासंदर्भामध्ये निर्णय घेतला जाऊ शकतो?
तीन दिवसापूर्वी एक बैठक झाली मातोश्रीवर, ते आढावा बैठक होती. त्या बैठकमध्ये काय चर्चा झाली ते आमची बैठक बंद कमऱ्यामध्ये झालेली आहे. त्याच्याबाबत मला वाटते की माझी प्रतिक्रिया देणं चांगलं नसेल, ते प्रतिक्रिया आपण दानवे साहेबांकडून घेतले तर चांगले राहील. माझं नाव चर्चेत आहे. जर पक्षाने मला अशी संधी दिली आणि मला असा आदेश आला की तुम्हाला इलेक्शन कॉन्टेस्ट करायचं आहे तर मी हंड्रेड पर्सेंट त्याच्यासाठी तयार आहो आणि मी पूर्ण ताकदीने हे इलेक्शन लढणार आणि जिंकणार.
तुम्ही जरी निवडणुकीची तयारी करत असले तरी दुसरीकडे देशाचे गृहमंत्री अमित शहा दौऱ्यावर आहेत, ते सुद्धा आता मायक्रो लेवलची प्लॅनिंग करतायत. अशामध्ये तुमच्या समोरचा असणारा प्रतिस्पर्धी एवढा मोठा पॉवरफुल नेता प्रचाराला येत असताना त्यानंतर तुमची कशी तयारी? मग
सगळेच नेते पॉवरफुल असतात, असं नाही की ते पॉवरफुल आणि दुसरा कमजोर आहे. त्यांची नीती त्यांच्याकडे असेल, आमची नीती आम्ही कशी करायची ते आम्ही ठरवेल.
कोणताही नेता कमजोर नसतो, कोणताही नेता छोटा नसतो, सर्व नेते मोठे असतात. त्याच पद्धतीने आमच्याकडेही ने मोठे नेते आहेत, अशी प्रतिक्रिया dr shoeb hashmi यांनी दिलेली आहे. सचिन बडे, lokshahi Marathi, Chhatrapati Sambhajinagar.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.